गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. वसई विरार महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. याविषयी आपल्याला डिटेलमध्ये माहिती सांगण्यात येणार आहे. यामध्ये कोणकोणते पद आहेत, एकूण एक हजार अठ्ठावीस पदाकरिता ही जाहिरात असणार आहे. यामध्ये कोणत्या पदाचा समावेश आहे? एएनएम, जीएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माता अधिकारी, फार्मसिस्ट आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या सर्व पदाचा समावेश या जाहिरातीमध्ये होणार आहे. याकरिता आपल्याला माहिती जाणून घ्यायची असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध पदाकरिता आता नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस पदाची जाहिरात असो किंवा वसई विरारची एकशे एक एक हजार वीस पदाची जाहिरात असो, यामध्ये एएनएम जीएनएम पदाचा समावेश आहे. तुम्हाला किती पदाचे म्हणजे किती पदाकरिता जाहिरात येणार आहे, एएनएम चे किती पद आहेत व जीएनएम चे किती आहे, स्वच्छता निरीक्षक किती आहे, हे संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता तांत्रिक विषयासहित एएनएम जीएनएम ची बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती सांगितले जाणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे त्यामधील वसई विरार महानगरपालिका माहिती अधिकार अधिनियम अंतर्गत ही माहिती उपलब्ध झालेली आहे. आस्थापना विभागामध्ये ही जाहिरात आहे, भरती प्रक्रिया चालू आहे किंवा चालू करण्यात येणार आहे याबद्दलचा तपशील यामध्ये देण्यात आलेली आहे. कार्यवाही चालू आहे, लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर आपल्याला एकूण पद बघायचे आहे. महत्वाचे लिपिक टंकलेखक एकशे एकोणपन्नास पद आहेत. त्यानंतर आहे महत्वाचे बघतोय, बाकी तर सर्व दिलेले आहेत. या ठिकाणी आरोग्य निरीक्षक एकोणचाळीस अठ्ठेचाळीस पदे आहेत, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक असेल, त्यानंतर आहार तंत्रज्ञ आहे, पुढे कनिष्ठ अभियंता वगैरे आहेत, उद्यान निरीक्षक आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ त्याच्या जागा आहेत ग्रुप सी, त्यानंतर सहाय्यक समाज विकास अधिकारी, त्यानंतर पुढचं जे महत्वाचे पद आहेत औषध निर्माता, औषध निर्माता, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ किती पद आहेत एकशे बारा. ही तुम्हाला पीडीएफ तुमच्या टेलिग्राम आपल्या Telegram चॅनलला शेअर केली जाणार आहे. प्रसविका किंवा परिचारिका एएनएम ऑक्झिलरी नर्स मिडवाईफच्या एकशे तेवीस जागा आहेत, एकशे बारा जीएनएमच्या स्टाफ नर्सच्या आणि एकशे तेवीस जागा एएनएमच्या ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ महत्वाच्या आहेत. त्यानंतर ग्रुप डी चे पण पद आहे, शिपाई असेल, कक्ष सेविका, कक्ष सेवक, आया, माळी, वाहन चालक, उपनिबंधक, जन्म मृत्यू महत्वाचे आहेत. आपल्याला एएन एकूण पद आहेत टोटल पोस्ट एक हजार अठ्ठावीस. विविध किती पदाकरिता आहे ही जाहिरात एक हजार अठ्ठावीस आणि एकूण साठ पदाकरिता विविध पदाचा यामध्ये समावेश आहे, गट क आणि गट ड. आपल्याला सांगितल्याप्रमाणे सर्वात मोठी जाहिरात असणार आहे ही महानगरपालिकेमधील आणि एन एम जे एन एम असेल, औषध निर्माता फार्मसिस्टच्या पण जागा आहेत. आणि इकडे जर आपल्याला महत्वाचं आहे टेक्निकल प्रयोगशाळा तंत्रज्ञ, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक आहे, यामध्ये वरिष्ठ आरोग्य निरीक्षक आहे, भौतिक उपचार तज्ञ आहे, आहार तंत्रज्ञ आहे, आहार तज्ञ ही पण पद भरले जाणार आहे या ठिकाणी. एकूण पंचेचाळीस जागा आहेत. ओके, तर हे तुम्हाला पूर्वकल्पना आहे, येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यांनी तसं माहिती दिलेली आहे, कार्यवाही चालू आहे जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. तर ही ज्या लवकरच प्रसिद्ध होणार आहे, परंतु याकरिता आपल्याला अभ्यासाला पण सुरुवात करणे गरजेचं आहे. जे औषध निर्माता पद आहे, फार्मसीचं पद आहे, आता प्रत्येक महानगरपालिकेमध्ये हे कॉमन पद आहे, सर्व पदाकरिता पदांचा समावेश असणार आहे. तर तांत्रिक विषयासहित ही बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षकची पण बॅच अवेलेबल आहे आपल्याकडे. एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टरचा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा ज्यांनी कोर्सला ऍडमिशन घेतले, आता परीक्षा होईल, त्यांचा निकाल लागणार आहे, त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर लगेचच तुम्हाला फॉर्म भरण्याचा पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी आणि त्यानंतर एक ते दीड महिन्यामध्ये टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर आपल्याला ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. नक्कीच आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.